शिवाजी महाराज येणार म्हणलं की लोकांची गर्दी जमू लागली. तेथेच त्या काळी लग्नामध्ये एक प्रथा असायची की लग्नात मिरवणूक काढताना ज्यावेळेस एक वर्तुळाकार तयार केला जायचा आणि त्या वर्तुळामध्ये तरणी बांड जी मुलं आहे ते आपले शौर्य किंवा आपल्यामध्ये ज्या कला आहेत ते तिथे सादर करत असत. सगळ्यांच्या कला सादर करून झाल्यानंतर तानाजी मालुसरेंनी दोन तलवारी घेतल्या आणि तलवारबाजीची कला त्या लोकांसमोर साजरी केली. तर ती तलवारबाजीची कला पाहून लोक अचंबित झाली, खुश झाली आणि तिथूनच गर्दीतून एक तरणाबांड मुलगा तानाजी मालुसरेंना येऊन भेटला आणि कसा आहेस गाड्या सवंगड्या माझ्या मित्रा, मी शिवाजीराजे भोसले. ज्यावेळेस शिवाजी महाराज आणि तानाजी मालुसरे यांची पहिल्यांदाच ही झालेली भेट होती, त्यावेळेस शिवाजी महाराजांनी हातातले कडे, गळ्यातला गळ्यातला कंठा काढून तानाजी मालुसरेंना घातला आणि आपण लवकरच राजगडावर भेटू. आणि त्यानंतर शिवाजी महाराज आणि तानाजी मालुसरे राजगडावर भेटले आणि तिथून पुढे रायरेश्वर येथे जाऊन स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. असा होता शिवाजी महाराज आणि तानाजी मालुसरे यांचा भेटीचा इतिहास. हीच शिवाजी महाराज आणि तानाजी मालुसरेची लग्नामध्ये झालेली पहिली भेट होती.